Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील वरवंडी परिसरामध्ये एक बॉम्ब सापडला. तो बॉम्ब काही साधासुधा बॉम्ब नव्हता, तर सदर बॉम्ब हा साडेचार फूट लांब, चार फूट व्यास असलेला आणि तब्बल चारशे त्रेपन्न किलो वजन असलेला असा तो बॉम्ब होता. विशेष म्हणजे तो बॉम्ब हा जिवंत बॉम्ब होता. मात्र वरवंडी परिसरात असलेला तो बॉम्ब आणि त्या बॉम्बची पिन निघाली नाही, त्यामुळे तो बॉम्ब फुटला नाही. अन्यथा एक ते दीड किलोमीटर परिघातील क्षेत्र उद्ध्वस्त झाले असते. तीन ते चार किलोमीटरपर्यंत भूकंपासारखे हादरे बसले असते. मोठी हानी या बॉम्बच्या स्फोटाने होऊ शकली असती, अशी माहिती सैन्य दलातील काही अधिकारी वर्गांकडून मिळालेली आहे. त्याच बॉम्बची कथा आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर त्याचे झाले असे की ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे गेल्या महिन्यात चोवीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका फायटर जेट विमानातून एक जिवंत बॉम्ब खाली पडला होता. तो बॉम्ब त्या ठिकाणी पडत असताना फार मोठा असा आवाज होऊन हादराही बसला होता. परिणामी त्यावेळी वरवंडी परिसरात दूरपर्यंत भीतीचे वातावरण निर्माण झालेले होते. सदरचा बॉम्ब हा खाली जमिनीमध्ये जाऊन रुतला गेला होता. दरम्यान या प्रकारानंतर वरवंडी परिसरामध्ये नागरिकांमध्ये मोठे भीतीचे वातावरण असले तरीही त्या बॉम्बबाबत तब्बल महिनाभर फारशी काही कार्यवाही झालेली नव्हती. त्यामुळे परिसरातील नागरिक हे मोठ्या चिंतेमध्ये होते. या पार्श्वभूमीवरच एक मे रोजी घटनास्थळावरून तो बॉम्ब निकामी करून नागरिकांना काहीसा दिलासा दिला गेला. वरवंडी परिसरामध्ये चोवीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास फायटर जेट विमानातून पडलेला तो जिवंत बॉम्ब एक महिन्यानंतर पुणे येथील भारतीय सैन्य दलाच्या बॉम्ब डिस्पोज स्क्वॉड पथकाने घटनास्थळी येऊन त्या बॉम्बचा फ्यूज काढून तो निकामी केला आणि त्यामुळे संभाव्य असा मोठा अनर्थही टळला गेला. सोबतच नागरिकांना दिलासा मिळाला आहे. एक मे रोजी तो बॉम्ब घटनास्थळावरून नेण्यात आला आहे. के के रेंज येथे नेऊन बॉम्बचा विस्फोट केला जाणार असल्याची माहितीही सैन्य दलातील काही अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. मागील मार्च महिन्यात राहुरी तालुक्यातील वरवंडी परिसरातील बांबू प्रकल्पात आकाशातून जाणाऱ्या एका जेट विमानातून तो बॉम्ब खाली पडला होता. त्यामुळे त्यावेळी मोठा हादरा बसला होता. सदर बॉम्ब पडल्यापासून वरवंडी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तब्बल एक महिना होऊन त्या बेवारस बॉम्बची दखल घेतली नव्हती. परिसरातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन वारंवार पाठपुरावा केला होता. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी दिल्ली येथे संरक्षण विभागाला ही माहितीही कळवली होती. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर पुणे येथील भारतीय थलसेनेचे नायक सुभेदार काश कोटगी, हवालदार प्रमोद हनुमंताचे, हवालदार टी कन्नन, हवालदार बी एन राव हे बॉम्ब निकामी करणारे पथक घटनास्थळी दाखल झाले. पथकाने जेसीबीच्या सहाय्याने सात फूट खड्ड्यातील जिवंत बॉम्ब बाहेर काढला.
त्यांना महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रभारी सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी सहकार्य केले. यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. नायक सुभेदार कोटगी यांनी के के रेंजच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. घटनास्थळी बॉम्ब पाहण्यासाठी गर्दी होऊ नये यासाठी पोलीस व कृषी विद्यापीठाचे सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले होते व जवळपास एक किलोमीटरचा परिसर निर्मनुष्य करण्यात आला होता. बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकाने बॉम्बचे मोजमाप केले तर सदर बॉम्ब हा साडेचार फूट लांब, चार फूट व्यास असणारा आणि चारशे त्रेपन्न किलो वजनाचा आहे अशी माहिती समोर आली. बॉम्बची पिन निघाली नाही, त्यामुळे तो बॉम्ब फुटला नाही. अन्यथा एक किलोमीटर परिघातील क्षेत्र उद्ध्वस्त झाले असते. तीन ते चार किलोमीटरपर्यंत भूकंप सदृश्य हादरेही बसले असते. मोठी जीवित आणि वित्तहानीही होऊ शकली असती अशी माहितीही अधिकारी वर्गाने दिली आहे. दरम्यान विमानातून हा बॉम्ब पडलाच कसा हा एकच प्रश्न आता सर्वत्र चर्चेत आलेला आहे. जेट फायटर विमानातून जिवंत बॉम्ब पडल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. सोबतच विविध चर्चांनाही आता पुन्हा एकदा उधाण आले आहे. विमानातून बॉम्ब खाली पडलाच कसा असा प्रश्न अनेकांना पडला असून त्याची वरिष्ठ स्तरावर चौकशी व्हावी अशी देखील अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान सदर बॉम्ब जर ब्लास्ट झाला असता तर मोठी जीवितहानी व वित्तहानीही झाली असती. मग याला जबाबदार कोण राहिले असते हा प्रश्नही आता विचारला जातोय. सुदैवाने बॉम्ब ब्लास्ट झाला नाही, मात्र विमानातून बॉम्ब पडलाच कसा आणि या बॉम्बबाबत फारशी पडल्यानंतरची चर्चा का झाली नाही याविषयीही आता सर्वत्र चर्चा होत आहे. सोबतच नागरिकांनी मागणी केल्यानंतर तात्काळ कार्यवाही का झाली नाही हा सवालही आता वरवंडी परिसरातील नागरिकांमधून विचारला जातोय.